नमस्कार मंडळी, मी आहे राहुल. काही जण मला अभि म्हणून ओळखतात, पण आता सगळेच तुम्ही मला Ratnamitra म्हणून ओळखाल यापुढे. आता Ratnamitra का? तर Ratnamitra म्हणजे माझ्या लाईफमधली जी रत्न आहेत ती मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. आता रत्न म्हटल्यावर साहजिकच आहे, लोकांना असं वाटतं की काहीतरी जेम्स, ज्वेलरी किंवा अशी काहीतरी महागडी वस्तू असेल, तर ते असं नाही आहे. माझ्या लाईफमधली रत्न म्हणजेच माझे काही अनुभव असतील, काही खास क्षण असतील, किंवा माझी काही लोकं असतील, किंवा माझं फार्म असेल, माझं घर असेल, कुटुंब असेल, मग काही ठिकाणं असतील जिथे मी ट्रॅव्हल करणार आहे. ते अनुभव तुमच्यापर्यंत मला पोचवायचे आहेत मित्र बनून, म्हणूनच Ratnamitra हे नाव मी ठेवलं आहे. आणि या तर आता थोडक्यात मी तुम्हाला माझ्या रत्नांसोबत ओळख करून देतो. म्हणजेच तुम्ही आता इथून पुढे जे व्हिडिओजमध्ये बघणार आहात त्यांची थोडीशी झलक तुम्हाला देतो. आता असं तुम्हाला आमची नदी बघायला मिळणार आहे, हे जंगल बघायला मिळणार आहे, तुम्ही हा पाण्याचा आवाज ऐकू शकता. आणि असंच आमच्या कोकणातले माड असतील, सुपारीची झाडं असतील, आणि तुम्ही बघू शकता आम्ही केलेली अननस किंवा वेलचीची लागवड आहे, त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. शेतातील व्हिडिओज असणार आहेत तुमच्यासाठी. असे बऱ्याच प्रकारचे पक्षी आहेत आपल्याकडे, टर्की, राजहंस आहेत, काही विशिष्ट प्रकारचे बदक आहेत, आपले गुरं आहेत, त्या गुरांबद्दलसुद्धा माहिती मिळणार आहे तुम्हाला. आमचे विशिष्ट प्रकारचे डॉग्स आहेत, आमचे शेरू इरा, आमचा सिम्बा बघा कसा व्हिडिओ करताना <laughs> लपून बघतोय. आणि अशाच हे आम्ही निसर्ग सौंदर्यात राहतोय. ही आमची काजू आणि आंब्याची बाग आहे. आता हे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही फळझाडं लावलेले आहेत, त्यातलाच एक प्रकार आहे हा ड्रॅगन फ्रूट, त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. ही पपईची छोटीशी बाग आहे, पपईची तुम्हाला माहिती मिळणार आहे. आणि हा बघा एक पाहुणा पपई खाण्यासाठी आलेला हॉर्नबिल आहे हा. असे बरेच पक्षी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चुलीवरचं जेवण बघायला मिळेल आमच्या आजीच्या हातचं, त्याबद्दल माहिती नक्कीच मिळणार तुम्हाला. शेतातली सगळी कामं बघायला मिळणार आहेत, नक्की काय असतं शेतात. आता तुम्हाला मी माझ्याबद्दल थोडी माहिती देतो. मी आहे सिव्हिल इंजिनियर आहे, मी पुण्यात राहतो. आणि सा खरं सांगायचं झालं तर पंधरा दिवसापूर्वीच माझा पुण्यात एक ॲक्सिडेंट झाला. मध्ये माझा लेफ्ट एल्बो इंजर्ड झाला. तुम्ही बघू शकता माझा हात आत्ता पण शोल्डर बॅगमध्येच आहे. माझं ऑपरेशन झालं एक दहा बारा दिवसापूर्वी.
आणि डॉक्टर्सनी सांगितलं आहे एक एक दीड महिना तरी पूर्ण रेस्ट करायचा आहे. सो मग विचार केला की खूप वर्षांची जी इच्छा होती ती आता पूर्ण करूया. आपल्याला व्लॉगिंग करायचंच होतं. व्लॉगिंग म्हणण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं मला. सो ती इच्छा पूर्ण करतो आहे आता. ते Ratnamitra च्या माध्यमातून पूर्ण होईल आणि ह्या सगळ्या प्रवासात तुम्ही सोबत असाल. आणि मला Ratnamitra हे एक नुसतं चॅनल म्हणून नाही, तर एक आपलं कुटुंब बनवायचं आहे. सो ह्या प्रवासात तुम्ही मला सोबत हव्यात. सो नक्कीच तुम्हाला छान छान व्हिडिओज बघायला मिळणार आहेत आता. कोकणातलं जीवन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे असं मला वाटतं. आणि ओव्हरऑल सगळेच तुमच्याजवळ ट्रॅव्हल ब्लॉग्स येतील किंवा बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील या चॅनल थ्रू. सो नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही आणि बेल आयकॉनवर पण प्रेस करा, म्हणजे तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. Thank you. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचा नवीन पाहुणा बघायला मिळणार आहे. सो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.